Shirur तालुक्याच्या पश्चिम भागातील शास्ताबाद येथील अक्षय उकिरडे यांच्या शेतातील विहिरीत पडलेल्या व आपला राष्ट्रीय पक्षी असलेल्या एका मोठ्या मोरास जीवनदान देण्याचे कार्य नेचर गार्ड ऑर्गनायझेशनच्या गणेश टिळेकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. सुमारे तीस फूट खोल असणाऱ्या या विहिरीत टिळेकर यांनी उतरत या मोरास व्यवस्थितपणे बाहेर काढत निसर्गाच्या सानिध्यात पुन्हा सोडून दिले.
पोरांनो, मागं सरून उभा राहा, पुढे लय नका जाऊ.
शास्ताबाद परिसरात देखील अनेक मोर वास्तव्यास असून काल दुपारी उकिरडे यांच्या शेतात असलेल्या या मोराच्या पाठीमागे कुत्र्यांचा जथा लागल्याने जीव वाचवण्याच्या दृष्टीने सैरभैर झालेला हा मोर जवळच्या विहिरीत पडला. ही माहिती उकिरडे यांना समजताच त्यांनी शिरूर वन विभागास ही माहिती दिली. शिरूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी मनोहर म्हसेकर, वनरक्षक ऋषिकेश लाड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्पमित्र गणेश टिळेकर यांनी तात्काळ शास्ताबाद येथे धाव घेत आपल्या सहकाऱ्यांच्या व स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने या विहिरीत पडलेल्या मोरास विहिरीतून बाहेर काढले व निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले. यावेळी वनसेवक हनुमंत कारकूड, स्थानिक शेतकरी अक्षय उकिरडे व ग्रामस्थ उपस्थित होते. सुभाष शेटे, Samajsheel News, Shirur, Pune.